सध्या जागतिक बाजारपेठेत खाद्यतेलाचा तुटवडा जाणवत आहे. रशिया युक्रेन युद्धाच्या पार्श्वभूमीवर सूर्यतेल बाजारपेठेतून नाहीसे झाले आहे. तसेच जागतिक पाम तेल उत्पादनामध्ये मोलाचा वाटा उचलणाऱ्या इंडोनेशिया ह्या देशाने पाम तेलाची निर्यात बंद केलेली आहे. थोडक्यात खाद्यतेलाची दोन मोठी उत्पादक आता बाजारपेठेत नाहीयेत. आपल्या देशाचे खाद्यतेलावरचे अवलंबित्व ह्या देशांवर नेहमीच राहिलेले आहे. गेले बरेच वर्ष सरकार दरबारी खाद्यतेलाची आयात कमी करण्यासाठी विचारमंथन सुरू आहे. देशांतर्गत खाद्यतेलाची भूक भागवण्याकरिता आपली भिस्त सोयाबीन व मोहरी या दोन पिकांवर आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अजित आणि आपण पाहताय कृषी प्रवास. सोयाबीन पिकाची पेरणी काही बागायती क्षेत्रावर 20 मे पासून सुरू होते. कोरडवाहू क्षेत्रावर वरुण राजाच्या आगमनाने पेरणीचे नियोजन केले जाते. सोयाबीन पिकाची लागवड करते वेळेस वाणाची निवड खूप महत्वाची आहे. पूर्वी JS-335 या वाणाची व्याप्ती संपूर्ण महाराष्ट्रभर होती. तांबेरा रोगास प्रतिकारक्षम नसणे व येणारे कमी उत्पादनामुळे हा वाण मागे पडला आहे. सध्या JS-9305 आणि KDS 753 ही कमी कालावधीसाठी उत्तम वाण आहेत. त्यांची उंची कमी असते आणि उत्पादनही चांगले असते. KDS 726 या वाणास तुलनेने अधिक कालावधीची आवश्यकता असते, म्हणजेच 105 ते 115 दिवसापर्यंत. या वाणाचे उत्पादन इतर वाणांच्या तुलनेने जास्त असते. याची उंची जास्त असते, शेंगाची संख्याही जास्त असते, दाणे देखील टपोरे भरतात. या वाणास थोडं नियोजन वेगळ्या पद्धतीने करावे लागते. पारंपरिक पद्धतीने जास्त उत्पादन हाती लागत नाही. मागील 2 वर्षात शेतीमधील समस्या खूप मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. जगातले सगळ्यात जहाल कीटकनाशक व बुरशीनाशकांचा वापर करूनही रोगावर नियंत्रण मिळत नाही. नियंत्रण मिळाले तरीही ते अल्पकालीन असते. मागील समस्येवर तोडगा काढेपर्यंत नवी समस्या समोर येते. मागील काही वर्षात एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे प्रत्येक गोष्ट आपल्याला जी वाटते की होणार नाही ती होऊ शकते असे गृहीत धरून काम करणे. बरेचसे शेतकरी सोयाबीनची पेरणी करतात. त्यांना एकरी 3 किलो बियाणेही पुरेसे होत नाही. पण सोयाबीनची टोकन पद्धतीने लागवड केल्यास एकरी 15 किलो बियाणे पुरेसे आहे. मशागतीची कामे उरकल्यास शेतकरी सरी पाडतात. दोन ओळीतील अंतर कमीत कमी 1.5 फूट ठेवावे व दोन टोकणीतील अंतर 1 फूट ठेवावे. दोन टोकणीतील अंतर जेवढे कमी तेवढी झाडांची दाटी वाढते, परिणामी उत्पादन कमी होते. विदर्भ व मराठवाड्यात BBF पद्धतीचा वापर केला जातो. या पद्धतीने दोन झाडांतील अंतर वाढते, प्रकाश संश्लेषण क्रिया सुधारते. कमी पाऊस झाला तरीही जास्त नुकसान होत नाही. जास्त पाऊस झाल्यास पाणी सरीतून वाहून जाते. पेरणी करण्यापूर्वी बियाणाची उगवण क्षमता तपासून घेण्याची गरज आहे. 100 बियाणांची जमिनीत पेरणी करावी किंवा ओल्या गोणपाटावर उगवणी चाचणी घ्यावी. त्यातील कमीत कमी 70 बियाणांची उगवणी होणे हे गरजेचे आहे. बियाणांची उगवण चांगली असेल तर पेरणी करण्यापूर्वी त्याची बीज प्रक्रिया करणे ही गरजेचे आहे. बीज प्रक्रियेसाठी थायरम या बुरशीनाशकाचा वापर करावा. बियाणावर थायरमचा पातळ थर बसावा याप्रमाणे त्याची हळूवार हाताळणी करावी. वरील नमूद केलेल्या अंतराने बियाणाची पेरणी देखील करावी.
पेरणी करते वेळेस बियाणे खोल जाणार नाही याची दक्षता घ्यावी. याच दरम्यान ऑक्सिफ्लोरोफेन या तणनाशकाची फवारणी देखील करावी. 4 ते 5 दिवसांनी धरणीच्या कुशीतील हिरवे लुसलुशीत अंकुर आपले डोके वर काढतात. 7 ते 8 दिवसात सर्व बियाणांचे उगवण होते. 10व्या दिवशी कोवळ्या अंकुरावर किडीचे पहिले आक्रमण होण्याची शक्यता असते. त्यासाठी 10व्या दिवशी 5% निंबोळी अर्काची पहिली फवारणी होणे गरजेचे आहे. त्याच दरम्यान पिवळे व निळे चिकट सापळ्यांचाही वापर शिवारात करून घ्यावा. 13व्या व 14व्या दिवशी हिरवे लुसलुशीत अंकुराचे रूपांतर छोट्या छोट्या रोपांमध्ये होते. मागील 2 वर्षात शेतीमधील समस्यांचे वैविध्य वाढलेले आहे. निव्वळ रासायनिक निविष्ठावर अवलंबून न राहता जे जे शक्य आहे ते ते करावे लागेल अशी मानसिकता करणे गरजेचे आहे आणि ती रोग आणि कीड सक्रिय होण्याच्या आधी करणे गरजेचे आहे. पिकावर कोणत्या किडी कधी येतात याची टिप्पणी करून ठेवणे देखील गरजेचे आहे. आपल्या मनात एखादी कीड येऊ नये म्हणून कोणत्या उपाययोजना कराव्या लागतील आणि जर ती कीड आलीच तर कोणत्या उपाययोजना कराव्यात याचा आराखडा देखील तयार करून ठेवावा. जी कीड इतके दिवस आपणास क्षुल्लक वाटत होती त्याच किडीचा यावर्षी प्रकोप देखील होऊ शकतो. 1.5 ते 2 महिना पुढचे चित्र आपल्याला आज स्पष्ट असावे तरच आपल्याला शेतीतील समस्यांना आपण समर्थपणे तोंड देऊ शकू. धन्यवाद.